नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज 31 ऑक्टोबर 2025, ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा दिवस होता. मित्रांनो, उद्यापासून नोव्हेंबर महिना हा सुरू होणार आहे. मित्रांनो, आपल्याला अपेक्षा आहे की आपल्या कांद्याला जास्तीत जास्त चांगला बाजारभाव कसा मिळेल, केव्हा मिळेल, हे सध्या शेतकरी जे आहे ते वाट पाहत आहेत. मित्रांनो, उद्यापासून 1 नोव्हेंबर हा सुरू होणार आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा होईल का आणि किती रुपयाने सुधारणा होईल याविषयी माहिती घेऊयात. आणि जो सध्या चाळीतला कांदा भरपूर प्रमाणामध्ये येणार का आणि जो लाल नवीन कांदा आहे जो खरीप हंगामामधला त्याची आवक कधी वाढणार आणि बाजारभाव किती रुपयाने वाढणार याविषयी माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये बाजारभाव हे सुधारण्याचे जास्तच संकेत असतात, सुधारले आहेत मागील बऱ्याच वर्षामध्ये आणि दिवाळीच्या अगोदरसुद्धा बऱ्याच वेळेस बाजारभाव हे वाढतात. पण मित्रांनो, यावर्षी दिवाळीच्या मुहूर्तावरती बाजारभाव हे वाढले नाहीत, पण दिवाळीच्या नंतर हळूहळू बाजारभावामध्ये सुधारणाही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, काल काही वक्कल सोलापूर येथे 3000 रुपयेपेक्षा जास्त दराने गेले. पण मित्रांनो, हा जो कांदा जो होता चांगल्या क्वालिटीचा होता, पण हा जो कांदा होता तो मित्रांनो जे बियाणे तयार करण्यासाठी, लागवड करण्यासाठी आणि बियाण्याचं उत्पन्न घेण्यासाठी हा जो कांदा आहे तो काही व्यापाऱ्यांनी घेतला. मित्रांनो, याला बाजारभाव जो आहे तो जास्तीत जास्त मिळाला, कारण याला बियाण्यासाठी आणि चांगल्या क्वालिटीचा कांदा बनवण्यासाठी, बियाणे तयार करण्यासाठी हा कांदा जो आहे तो 3000 रुपयांनी गेला. आणि मित्रांनो, कालपासून व्यापाऱ्यांवर थोडा आणि आडतदारावरती दबाव आलेला पाहायला मिळतोय. कारण मित्रांनो, आज लिलाव सुरू असताना काही अधिकारी जे बाजार समितीचे आहेत ते बाजूने फिरत होते आणि काही ठिकाणी थांबलेले होते की मार्केट कसं वाढते, व्यापारी मागितल्यानंतर वाढतोय का आडतदार आपोआप वाढवतोय हे पाहण्यासाठी काही अधिकारी थांबले होते. पण मित्रांनो, त्यांचंसुद्धा बरोबर आहे का, तुम्हाला काय वाटतं? कारण मित्रांनो, बाजारभाव जर काही वक्कल जर बाजारामध्ये जास्त दराने गेले तर 3000 रुपये जर आज दर काला तर हे जी माहिती आहे ते लगेच सरकारपर्यंत पोचते आणि सरकारसुद्धा लगेच ॲक्शन घेऊ शकतो. कारण एक दोन वक्कल जर 3000 रुपये गेले आणि सरासरी बाजारभाव जर 1500-1600 रुपये असतील तर निम्म्याचा निम्मा फरक असल्यामुळे याच्यावरती सरकारसुद्धा ॲक्शन घेऊ शकतं. त्यासाठी मित्रांनो, जे अधिकारी सध्या करत आहेत म्हणजे पाहत आहेत मार्केटमध्ये, त्यांचंसुद्धा एका दृष्टीने बरोबर आहे. कारण मित्रांनो, जर बाजारभाव आले आणि भाव आले म्हणून ग्राहक जर आवाज उठवतील आणि त्यामुळे सरकार ॲक्शन घेऊ शकतं आणि बाजारभाव दबावात आणू शकतं. त्यामुळे परवा 27 ऑक्टोबर रोजी बाजार समितीने एक प्रेस नोट काढली आणि बाजारभाव हे दाखवण्यासाठी काढू नका, तर शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव कसा चांगला मिळेल हे दाखवा, ह्यासाठी एक प्रेस नोट काढली. त्यामुळे मित्रांनो आज बाजारभाव हे दबावातच पाहायला मिळत होते. आणि मित्रांनो आता पाहूयात जो सध्या नवीन लाल कांदा येतोय त्याचे बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो सध्या जो कर्नाटकचा कांदा हळूहळू मार्केटमध्ये सोलापूरात सुद्धा येतोय आणि महाराष्ट्रातला सुद्धा कांदा हळूहळू येतोय. त्याला बाजारभाव जो पाहिला तर 10 रुपयेपासून 15 रुपयेपर्यंत जो चांगला क्वालिटीचा कांदा आहे, लाल आहे, नवीन आहे, त्याला 15 रुपयेपर्यंत भाव मिळतोय. मित्रांनो हा जो बाजारभाव आहे शेतकऱ्यांना परवडणारा नाही. आणि मित्रांनो जो सध्या चाळीतला कांदा येतोय त्याला सरासरी बाजारभाव जर पाहिलं तर 1500-1600 रुपयेपर्यंत सरासरी भाव मिळतोय. आणि आजची परिस्थिती पाहिली, हायेस्ट मार्केट जर पाहिलं 22 रुपयाने, 23 रुपयाने आणि 24 रुपयाने आणि 26 रुपयाने एक दोन लॉट हे गेलेले आहेत. त्यामुळे सध्या सुधारणा ही 1-2 रुपयाने पाहायला मिळते दिवाळीच्या नंतर बरं का. आणि आता नोव्हेंबर महिन्यामध्ये बाजारभावाची परिस्थिती कशी असू शकते याच्यावर आपण बघू शकतो. मित्रांनो मागील बऱ्याच वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं दिवाळीनंतर किंवा दिवाळीच्या अगोदरसुद्धा बाजारभाव हे सुधारतात, पण त्यापेक्षा जास्त नोव्हेंबर महिन्यामध्ये बाजारभाव हे बऱ्याच वेळेस हे वाढलेले आहेत. आणि मित्रांनो सध्या बाजारभाव वाढण्यासाठी दबाव आहे तो म्हणजे नाफेडचा. नाफेडने जो कांदा स्टॉक केलेला आहे तो मित्रांनो त्यांनी दिवाळीच्या अगोदरपासूनच मार्केटमध्ये आणण्यास सुरुवात केली. जे महत्त्वाचे मार्केट आहेत शहरी भागामध्ये दिल्ली, मुंबई, बेंगलोर यासारख्या ठिकाणी त्यांनी कांदा जो आहे तो बाहेर काढण्यास सुरुवात केला आणि त्यानंतर आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्याचा बाजारभाव जो आहे तो दबावात राहिला. पण मित्रांनो आता नाफेडचा जो कांदा आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये खराब झालेला आहे. आणि मित्रांनो त्यांनी जो 3 लाख मेट्रिक टन जो कांदा खरेदी केला म्हणतात, आणि आणखीन सुद्धा सांगतो मित्रांनो, मागीलच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की त्यांनी एवढा कांदा हा खरेदी केलेला नाही. त्यांनी जो दाखवला आहे 3 लाख मेट्रिक टन NCC आणि नाफेडने, त्यांनी एवढा कांदा हा खरेदी केलेला नाही. त्यांनी चुकीची माहिती देत आहेत की आम्ही 3 लाख मेट्रिक टन कांदा हा खरेदी केलेला आहे. मित्रांनो त्यांचा कांदासुद्धा 60% कांदा हा त्यांचा खराब झाला आहे आणि 40% जो कांदा आहे त्यांचा शिल्लक आहे आणि त्यामध्ये 60%मध्ये विकलेला आहे आणि 30% हा त्यांचा खराब झाला आहे. त्यांच्याकडे आहे आता फक्त 40% कांदा 3 लाख मेट्रिक टनामधून, पण त्यांचा कांदा 3 लाख मेट्रिक टन नाही, 2 लाख मेट्रिक टनापेक्षा कमी जास्त असू शकतो. यावरून नाफेड आपल्या कांद्यावरती दबाव आणू शकत नाही. कसं मित्रांनो सध्या नाफेडचे जे अधिकारी आहेत कांदा मागत आहेत, काय जे काही त्यांचे व्यापारी आहेत जवळचे जे प्रोड्युसर कंपनी आहेत त्यांना सध्या कांदा मागत आहेत आणि जे व्यापारी जे आहेत ते मध्य प्रदेशमधून कांदा हा घेण्यासाठी तिथं जात आहेत. कारण मित्रांनो, तिथं कांदा जो आहे तो 1500-1600 रुपये तिथं भाव असल्यामुळे तिथून व्यापारी कांदा हा आणत आहेत आणि नाफेडला देत आहेत अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, याच्यावरून आपण सांगू शकतो की नाफेडचा कांदा जो आहे तो आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्यावरती दबाव आणू शकत नाही. आणि मित्रांनो, जो चाळीतला कांदा जो आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे हे 50%पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी 50% चाळी हे विकलेले आहेत. म्हणजे 50% चाळीतला कांदा जो आहे तो विकलेला आहे. आणि आता त्यांच्याकडे शिल्लक जर पाहिला तर 50% जरी शिल्लक असला तरी त्याच्यामधून 30%पेक्षा जास्त कांदा हा खराब झालेला आहे, काळा पडलेला आहे, पत्ती गेलेली आहे. त्यामुळे आणि त्यांचा जो कलर जो आहे तो मट्ट झालेला आहे आणि कलर डाऊन झाल्यामुळे त्यांचासुद्धा कांदा जो आहे तो खूप खराब झालेला आहे. त्यामुळे जोपर्यंत चाळीतला कांदा जो आहे तो संपणार नाही तोपर्यंत जो आपला नवीन लाल कांदा येणार आहे त्याला बाजारभाव जो आहे तो वाढणार नाही. त्यासाठी मित्रांनो, जो सध्या कर्नाटकचा जो कांदा येतो आहे तो सध्या येत असला तरी खराब येतो आहे, कारण मागील आठवड्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला, त्यामुळे जो काढणीस आलेला कांदा आहे तो खराब झाला भरपूर प्रमाणामध्ये सध्या मार्केटमध्ये पाहायला मिळतो आहे. त्यामुळे मित्रांनो, यालासुद्धा कर्नाटकच्या कांद्यावरती दबाव आहे आवकसाठी. त्यामुळे जो महाराष्ट्रातला जो कांदा नवीन लाल येणार आहे तो बाजारभाव हे सुधारू शकतात. मित्रांनो, आता सध्या जरी सरासरी मार्केट 1500-1600 रुपये असलं तरी नोव्हेंबर महिन्यामध्ये 1800-1900 रुपयेपेक्षा जास्त सरासरी मार्केट होऊ शकतं. आणि हायेस्ट मार्केट जर पाहिलं मित्रांनो, आपण चाळीतल्या कांद्याचं बोलतो आहे आणि हायेस्ट मार्केट हे 2500 रुपयेपेक्षा जास्त जाऊ शकतं. आणि जो लाल नवीन कांदा आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला 2000 रुपयेपेक्षा जास्त हायेस्ट मार्केट नोव्हेंबर महिन्यामध्ये होऊ शकतं. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. मित्रांनो, हा आपण अंदाज वर्तवतोय.